नमस्कार माऊली भक्तानो माझ्या भक्तिसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे आज आपण देवघर कसे असावे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम याविषयी ही महत्त्वाची माहिती आज आपण ऐकणार आहोत ती माहिती ऐकण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या सागर चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका जय गजानन देवघर कसे असावे देवघरात पाळायचे महत्वाचे नियम आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे देवघरात धूळ साचता कामा नये आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेच्या गणपती ठेवू नये कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिष अभिषेकाचं पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहित असणे गरजेचे आहे जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरा व पूजेत ठेवू नये देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात आपण देवाला जी फुले वाहत असतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो आपण देवघरात जी समय लावतो व निरंजन लावतो त्यात तेल किंवा तूप एकत्र घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नसतो समयमध्ये तीन वाती लावायच्या नसतात एकतर पाच वाती किंवा एकच वात लावली तरीही चालते देवांना नमस्कार करताना डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा देवापुढे नटमस्तक व्हायचे असते आपण त्यांना शरण गेलेलो असतो आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे म्हणतो किंवा यंत्रे म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पित्रांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढू नये कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत मारुती हा ब्रह्मचारी आहे त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला ला लागू पडत नाही ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो देव आपल्या घरात वावरत असतात त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे जय गजानन श्री गजानन जय गजानन